जय भीम मित्रांनो, मी आलो आहे लेण्याद्री बुद्ध लेणी या ठिकाणी. हा बघा स्तूप, एकदम
मित्रांनो, हे लेण्याद्रीमधील स्तूप आहे, हे पाहू शकता.
क्लिअर कट. आणि याच्यावर कसं आहे, अतिक्रमण झालेलं आहे, ते दाखवतो पुढे गेल्याच्या नंतर. तर पाहू शकता आपण, हे बघा, ह्या लेणीच्या आत या लेणीच्या आत आता आपण वर जात आहोत. तिथं कुठलं तरी देव आहे, त्या देवाचं मंदिर म्हणजे मंदिर बनवलेलं आहे. मी बराच निरखून बघण्याचा प्रयत्न केला, पण गौतम बुद्धाची मूर्ती वगैरे काही दिसली नाही. ते दुसरंच काहीतरी दिसतंय, दुसरी मूर्ती बसवली असेल त्यांनी. हे ह्या जो खोल्या आहेत, ह्या ह्या खोल्या जे दिसतात ह्या त्या काळी भंतेंना राहण्यासाठी होत्या. हा लेणीचा खालचा परिसर. हे बघा, हे बौद्ध भिक्खूला आराम करण्यासाठी जे जागा असते ती जागा. हे बघा, हे त्या काळचा बेड. बरीच पडझड झालेली आहे आणि याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे. हा खालचा भाग. इथं माकडं खूप आहेत, पण कॅच नाही झाले ते माकडं, लांब होते थोडे. लेणी पंचवीस रुपये तिकीट आहे मित्रांनो इथं येण्यासाठी. हे पाण्याचा हौद त्या काळी बौद्ध भिक्खू जे असतील त्यांच्या बहुतेक हा पिण्याचा पाण्याचा हौद असेल.
पाण्याचा हौद.
आणि दुसरे हौद दाखवतो, ते असेच असे हौद जे आहे तो सांडपाण्यासाठी असेल.
झूम करावं लागेल.
इकडं माकडं आहेत. नेमका तिकडून ते सूर्य.
सूर्य आहे ना. तुम्ही एकटेच आले काय?